नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून तीन दिवस पावसाची उघडीप राहणार, मात्र सोमवारपासून राज्यात अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आजपासून पुढचे तीन दिवस राज्यात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार राज्यात पावसाची उघडीप राहणार आणि सोमवारी पावसाला सुरुवात होणार. प्रामुख्याने यामधील विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि धुळे या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेले आहे. तर इतर राज्यातील सर्वच भागात स्थानिक वातावरणाच्या निर्मितीमुळे मध्यम तर काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच राज्यात पावसाला पोषक वातावरण एकवीस सप्टेंबरपासून ते पंचवीस सप्टेंबरपर्यंत मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये तुरळक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशाच बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.